नमस्कार सगळ्यांना, हा आहे नाग दिवाळीचा व्लॉग, जो की तुम्हाला भरपूर लेट पाहायला मिळत आहे. आणि नाग दिवाळीसाठी काही नाही, हे बघा मॅडम आमची मुंगूस करत आहे. आणि नागदिवाळीसाठी काही नाही, स्वानंदीच्या नावाचा दिवा लावला होता मी जिलेबीचा, आणि तिच्या वडिलांचा लावला होता पेढ्याचा. बाकी 5 दिवे केले होते कणकीचे आणि नैवेद्य केला होता. बाकी आमच्याकडे जास्त काही करत नाही, थोडंफारच करतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. आम्ही सगळे याच्यामध्ये फुलवाताच लावल्या होत्या. फुलवात लावून छान मस्त असं पूजा आटपून घेतली आणि स्वानंदीला मग कापूर वगैरे देऊन आशीर्वाद घेऊन घेतला. आणि हाही नागदिवाळीचा आपण जो दिवे लावतो, ज्या म्हणजे आता स्वानंदीच्या नावाचा जिलेबीचा लावला, पेढ्याचा लावला, असे जे दिवे लावतो याचा अर्थ असा होतो, हे ज्याच्या नावाचा आपण दिवा लावतो त्याचं आयुष्य वाढते असं म्हटलं जाते. आता काय खरं काय खोटं आपल्याला काही माहीत नाही, पण असं म्हटलं जाते. म्हणून आपलं एक श्रद्धा म्हणून आपण हे दिवे लावतो. दिवे वगैरे लावून झाल्यानंतर स्वानंदीसाठी नाश्ता करायला घेतला. स्वानंदीसाठी नाश्त्यामध्ये मी व्हेजिटेबल सोजी करत होती, जी की गव्हाची माझ्या आईने स्वतः दळून आणलेली आहे. ही आहे सोजी. आणि स्वानंदीसाठी करता करता मी स्वतःसाठी पण करत असते, कारण मलासुद्धा खूप आवडते सोजी खायला. आणि काही नाही, साधीशी फोडणी दिली आणि तिखट काही टाकलं नाही आणि भरपूर असं डम पाणी टाकून शिजू दिली छान. आणि ही बघा स्वानंदी इकडे छान तिच्या वडिलांसोबत बाहेर होती आणि त्यांचं काही नाही, <laughs> बाहेर फिरणं चालू होतं. आणि हिने बघा सॉक्स बांधलेले आहेत सायकलला, त्याचे कसे खात होती ती. आणि मी नेहमी नेहमी म्हणत होते तिला की नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ. ती जेवढ्यादा तिने घेतलं मी तेवढ्यादा तिच्या तोंडामधून ओढला तो धागा आणि शेवटी मीच जिंकली. मला माझी डिलिव्हरी ज्या डॉक्टरांकडे झाली त्यांनी सांगितलं होतं की बाळ जेवढं जिद्दी असेल त्याच्यापेक्षा आईने 10 पटीने जिद्दी असावं. बाळ हारतं आणि आई जिंकते. तर मी तीच गोष्ट केली आणि मला अनुभवसुद्धा आला की बाळाला नाही म्हणा तुम्ही, बाळ नाही करत, म्हणजे करणार, पण तुम्ही त्याच्यावर ठाम राहिलात तर बाळ तुमचं ऐकेल, नक्की ऐकेल. आणि हे बघा, घरात आल्यानंतर इचकपणा बघा. कालपासून माझा कान खूप दुखत आहे, हा कान. त्याच्यामुळे आम्ही सध्या आता दवाखान्यात चाललो आहे. हा कान खूप दुखत आहे आणि ह्या मॅडम, स्वानंदी मॅडम खेळत आहे तिथे. आणि हे आले, इकडून येऊन राहिले. खूपच कानात त्रास होत आहे. आणि स्वानंदीसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंकी कॅप आणायची आहे, कारण ती कोणतीच कॅप घालत नाही, अशीच काढून फेकते. म्हणून तिच्यासाठी मंकी कॅप आणायची आहे आठवणीनं. आणि स्वानंदीला तर बाहेर जाण्याचा फक्त बहाणाच पाहिजे. हो ग बाई, काय घातलं तोंडामध्ये? काय? काढ लवकर काढ. हां, बॅड गर्ल बघा कशी खेळून राहिली. अशीच खेळते, काढते तोंडातून. याय पिल्लू. चल, बाबाची तयारी झाली, आपल्याला जायचं आहे. चला चला, ये माझ्याकडे बाळा, ये. तू किती गंदी आहेस रे. आपण काही खेळायला द्याव ना, तर ते खेळत नाही, त्याच्यासोबत खाते बघा. आता मी हे एक घेतलं ना, तर हिनं दुसरं घेतलं आणि तोंडात टाकलं. असे घाणेरडे लेकरं आहे. लेकरामुळे तर काही आरामही होत नाही, काहीच नाही. ये इकडे, ये माझ्याकडे, ये पिल्लू. ॲक्ची, हां ॲक्ची. बघ, रेडी टू गो गो. हे राहू द्या लागते, हे राहू द्या लागते, राहू द्या लागते पिल्लू.
तशी एंट्रीच नाही का?
नाही, तिला न्यायचंच नाही, ते राहू नाही दिलं तर. तिच्यासाठी सगळ्यात आधी मंकी कॅप आणा लागते, सगळ्यात आधी. चला आता आम्ही पटकन जाऊन येतो.
तानू, काय आहे इथं?
आम्ही कानासाठी दवाखान्यात पोचलो आणि दवाखान्याच्या अमोरासमोर अगदी दत्ताचं मंदिर आहे आणि तिथे छान मस्त भागवत चालू होतं.
काय पिल्लू हे बघ. मंदिर.
आणि दवाखान्यामध्ये मग ट्रीटमेंट घेतलं. तिथे मस्त भजन वगैरे ऐकू येत होतं, तर स्वानंदी मस्त डान्स करते आणि विठ्ठल
तानू.
हे घे, पाय इकडे.
विठ्ठल करत होती.
हे बघ, हे बघ.
डॉक्टरांनी गोळ्या औषधी दिलेल्या आहेत आणि 5 दिवसांनी परत डॉक्टरांनी बोलावलेलं आहे दाखवायला. नंतर घरी आली, घरी येऊन छान स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं. गॅस ओटा भयानक <laughs> पसारा झाला होता गॅस ओट्यावरती. नंतर तो पूर्ण क्लीन केला आणि क्लीन केल्यानंतर असा माझा श्वास, माझा असा शांतीचा श्वास आला मला. आणि मग एक व्हिडिओ घेतला. हे बघा किती क्लीन. आणि मला असं वाटते ना की असा व्हिडिओसारखाच <laughs> नेहमी गॅस ओटा असावा, पण असं होत नाही. स्वच्छ गॅस ओटा करावाच लागतो. आणि माझं असं आहे ना, मला कपड्याने पुसून अजिबात आवडत नाही गॅस ओटा साफ करणं. मला पूर्ण प्रॉपरली ते घासून वगैरे स्वच्छ वायपरनी पाणी काढूनच पाहिजे.
माझं असं म्हणणं आहे की आपण रेंटने राहा किंवा स्वतःचं घर असो, काहीही असो, तरी गॅस ओटा म्हटल्यानंतर आपण तिथे अन्न शिजवतो आणि तिथे भरपूर जंतू असतात, आपल्याला दिसत नाहीत, भरपूर जंतू असतात आणि ते आपल्या अन्नामध्ये शिरतात. म्हणून आपल्याला स्वच्छता ठेवणं खूप आवश्यक आहे. छोटं बाळ असताना तर भरपूर स्वच्छता ठेवावी लागते म्हणून. आणि स्वानंदीसाठी मार्केटमधून मंकी कॅप आणली होती आणि ती घालून तिला झोपवलं होतं. ती फक्त झोपली आणि उठल्यानंतर तिने खचकन अशी काढून टाकली. अजिबात ठेवत नाही आहे ती मंकी कॅप. मला असं वाटलं ठेवेल, पण नाही ठेवत आहे.
आले मी दवाखान्यातून. खूपच कानामध्ये डॉक्टर म्हणत होते की सर्दी नाही झाली पाहिजे म्हणे आता या 5-6 दिवसात, जोपर्यंत मेडिसिन चालू आहे तोपर्यंत, नाही तर कान वाढीन म्हणे आणखी. आता तो डॉक्टर म्हणत होते की 5 दिवसात तुमचा कान एकदम चांगला होऊन जाईल, जी मेडिसिन दिली त्याच्यामध्ये. तर बघू, I hope चांगला होऊन जावं, कारण की माझ्या दोन्ही कानांचं, हा कान पण माझा 2 महिन्याआधी दुखत होता, हाही दुखत होता. थंडीचं प्रमाणही भरपूर वाढलं, इतकी थंडी आहे बाहेर. आणि मला आठवते की मला थंडीत लहानपणी पण कानाचा त्रास होत होता, तो आत्ता झाला. सो आता येता येता स्वानंदीसाठी मंकी कॅप आणली. बघा आता कशी आणली. स्वानंदी झोपली आहे, तुम्हाला मंकी कॅप दाखवते.
आणि रात्री झोपताना अहोंनी माझ्यासाठी खारीक भिजवल्या होत्या दुधामध्ये, खूप टेस्टी होत्या. कसा वाटला व्हिडिओ सबस्क्राईब करून जा.